महाविकास आघाडीच्या कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारानिमित्त आज आम्ही उल्हासनगरमध्ये मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं, परंतु प्रशासनाचं दडपण बघा किती. मोटरसायकल रॅलीची परवानगी आम्हाला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मिळाली, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या माध्यमातून मिळाली, परंतु पोलीस स्टेशननी जी आम्हाला एक सूचना दिली, एक आम्हाला नोटीस दिली, त्याच्यामध्ये अकराव्या कलममध्ये लिहिलेलं आहे की देशामध्ये आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा, बॅनर वापरण्यात येऊ नये. आता आम्ही आमच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी चाललेलो आहोत. ही रॅली उमेदवाराच्या प्रचारासाठी आहे, परंतु पोलीस स्टेशन आम्हाला असं म्हणते की आमच्या राजकीय पक्षाचा बॅनर आणि झेंडा लावू शकत नाही. याचा अर्थ दडपण किती, लोकशाहीचे लोकशाहीचा खुलेआम कत्तल करण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. मला नागरिकांना विनंती आहे, मला प्रशासनाला विनंती आहे, हा कुठला लोकशाहीचा अधिकार तुम्ही वापरताय की उमेदवाराच्या प्रचाराला त्याचंच बॅनर वापरता येणार नाही, त्याचाच झेंडा वापरता येणार नाही. हे लोकशाहीमध्ये कुठलं नवीन नियमावली तुम्ही आणली, याचं उत्तर पोलीस प्रशासनाने दिलं पाहिजे.